पुण्यात येरवडा भागातील शास्त्रीनगर चौकात एका बड्या बापाच्या बेट्यानं नंगानाच केला. मद्यधुंद अवस्थेत सिग्नलवरती आधी लघुशंका केली. यावरून एकानं हटकलं तर त्यानं तमाशा केला आणि अश्लील कृत्य केलं. पुण्यातील मोठ्या व्यावसायिक असणाऱ्या मनोज अहुजा यांचा तो मुलगा गौरव अहुजा याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. यानंतर संतापाची लाट उसळली. घडलेल्या प्रकारानंतर जेव्हा प्रकरण तापलं त्यानंतर गौरव फरार झाला. मात्र त्यानंतर गौरव अहुजाला पोलिसांनी कराडमध्ये अटक केली. त्यानं त्याआधी एक व्हिडिओ देखील व्हायरल करत माफी देखील मागितली होती. मी सर्व जनतेची आणि शिंदे साहेबांची माफी मागतो असं गौरव म्हणाला.
मी गौरव अहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
त्यानं सकाळी उठून दारू ढोसली आणि रात्री सरेंडर केल्यानं प्रश्न देखील उपस्थित होत आहेत की रक्ताच्या तपासणीमध्ये दारूचा अंश सापडू नये यासाठी तो उशिरा सरेंडर केल्याचा आरोप होत आहे. यावेळी गौरव सोबत त्याचा मित्र भाग्येश ओसवाल सुद्धा होता, जो गाडीत दारूची बाटली घेऊन बसला होता. या दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर आज कोर्टात या प्रकरणी सुनावणी झाली. आता या कोर्टाच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाचं म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पुण्यातील या अश्लील घटनेप्रकरणी कोर्टात सुनावणी पार पाडताना आधी सरकारी वकिलांनी बाजू मांडली.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर पुण्यातील या अश्लील घटनेप्रकरणी कोर्टात सुनावणी पार पडताना आधी सरकारी वकिलांनी आपली बाजू मांडली. सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार आरोपी गौरव सार्वजनिक स्थळावरती बेशिस्तपणे वागला. महिला वर्ग उपस्थित असताना त्यानं सिग्नलवरती लघुशंका केली. यातील एकाच्या हातात दारूची बाटली सुद्धा दिसली. आरोपीने कुठल्या अंमली पदार्थांचे सेवन केलं आहे का याचा तपास करायचा आहे. तसेच आरोपी रॅशपणे गाडी चालवत होता. दारू पिऊन आरोपीनं गाडी चालवली असून सार्वजनिक ठिकाणी त्यानं बेशिस्त वागणूक केली आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी तो घटना घडल्यानंतर पळूनही गेल्याचं समजतंय. सार्वजनिक ठिकाणावरती आरोपींना ट्रॅफिक जाम केलं होतं, त्यामुळे आरोपीला 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी सरकारी वकिलांनी यावेळी केली. तर गौरव अहुजाकडून सुरेंद्र आपुने आणि भाग्येश ओसवाल यांच्याकडून पुष्कर दुर्गे यांनी युक्तिवाद मांडला. सुरुवातीला भाग्येश ओसवालच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार एक क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाली. यातली एक व्यक्ती गाडीतून खाली उतरली, पण माझा अशील म्हणजेच भाग्येश ओसवाल हा गाडीत बसला होता. ओसवाल गाडीतून खाली उतरला नाही, तो गाडी देखील चालवत नव्हता. भाग्येश स्वतःहून पोलिसांमध्ये हजर झाला, त्यामुळे त्याचा या प्रकरणाशी काय संबंध? फक्त गाडीत शेजारी बसला म्हणून त्याच्यावरती कलम लावला गेला. भाग्येश ओसवाल याचा जामीन अर्ज दाखल करणार असं त्याच्या वकिलांनी म्हटलं. तर गौरव अहुजाच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार मीडिया आणि राजकीय दबावाखाली या सगळ्या गोष्टी पोलिसांनी केल्या आहेत. सरळपणे सेक्शन 65 लावला. जोपर्यंत केमिकल रिपोर्ट येत नाही तोपर्यंत कलम 65 लागू शकत नाही.
पोलिसांनी असं कुठलंही द्रव्य जप्त केलं नाही, गाडी गुन्ह्यात वापरली नाही, मीडिया ट्रायलमुळे असल्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे घडल्या आहेत. जस्टिफिकेशन पोलिसांकडून दिसून येत नाही असं गौरव याच्या वकिलांनी म्हटलं. यावरती पुन्हा सरकारी वकील म्हणाले, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की हातामध्ये दारूची बाटली आहे. 1.5 दिवस तो गायब होता, त्यामुळे केमिकल अनालायझर टेस्ट झाली नाही. दारूच्या नशेत त्यानं वाहन चालवले आणि पोलिसांकडून सर्व नोटीस देण्यात आलेलं आहे असं सरकारी वकील यावेळी म्हणाले. यावरती पुन्हा गौरव आहुजाच्या वकिलांनी युक्तिवाद मांडला. आरोपी पळून गेलेला नाही, तो स्वतः कराड पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्याचं त्याच्या वकिलांनी म्हटलं. दरम्यान दोन्ही बाजू ऐकून घेत पोलिसांनी जी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती ती फेटाळून लावत न्यायालयानं 1 दिवसांची पोलीस कोठडी दोघांना सुनावली. आता या पोलीस तपासामध्ये काय समोर येतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. दरम्यान दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर पोलिसांनी जी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती ते फेटाळत न्यायालयानं 1 दिवसाची पोलीस कोठडी दोघांना सुनावली. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय समोर येतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.